mavalच्या विकासासाठी राष्ट्रवादी भाजप एकत्र येणार. बाळा भेड भेगडे यांचं सुनील शेळकेंना एकत्र चर्चेसाठीचं पत्र गेलंय असं समजतंय. सुनील शेळकेंनी सुद्धा एक पाऊल पुढे टाकण्याची तयारी दर्शवली आहे. अखेर मामा भाचे mavalसाठी एकत्र काम करणार. विधानसभा निवडणुकीत भाजपनं एकला चलोरेचा नारा देत राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील शेळके यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केलेला. भाजपने बंडखोर उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला आणि mavalमध्ये महायुती मात्र तुटली. मात्र आता आमदार सुनील शेळके आणि भाजपचे माजी राज्यमंत्री बाळा भेगडे यांनी mavalच्या विकासासाठी एकत्रित येण्याचं सूतोवाच केलंय.
maval तालुक्यात यापूर्वी तळेगावचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा व्हावा आणि तो शंभर टक्के होणारच आहे आणि त्यांनी बी त्याला संमती दिली, त्याबद्दल ती चांगली गोष्ट आहे. महायुती म्हणून राज्यात आम्ही एकत्र आहोत. तालुक्याच्या पातळीवर शेवटी त्यांचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे, परंतु येणाऱ्या काळात जर याच्यातून काही चांगल्या गोष्टी घडत असेल तालुक्याच्या बाबतीत तर नक्कीच आम्ही देखील दोन पावलं पुढे येऊ.
आणि राज्यामध्ये जर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, हे सर्व जर महायुती म्हणून एकत्रितपणानं काम करत असतील, राज्यातले प्रमुख नेते एकत्रितपणाने या राज्याला पुढे नेत असतील, तर तालुक्याला एकत्रित न्यायला आपण एक संघ आलो तर वावगं काय? परंतु आपल्याला कायमच राजकारण ठेवून किंवा आपल्याला कुठंतरी खुनशीचं, संघर्षाचं राजकारण करायचं असेल तर ते योग्य नाहीये. म्हणून आम्हीच देखील सांगितलं की आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत एकत्रित यावं.